विधानसभेत काम करत आहे आणि ते काम करत असताना आम्ही आज सतरा सोळा ते सतरा हजारचं लीड आम्ही या वरळी विधानसभेमध्ये घेत आहोत, कारण लोक त्यांना कंटाळलेले आहेत. कारण त्याच आमदारांनी आज या वरळीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आज लोक वंचित आहेत, कुठली कामं नाही, कुठली डेव्हलपमेंट नाही. म्हणून मिलिंद देवरा हे दोन वेळा खासदार राहिलेले आहेत. दोन हजार नऊला ते मंत्री होते केंद्रामध्ये, म्हणून त्यांना या प्रशासनाचा अनुभव चांगला आहे. म्हणून मला वाटतं असं की आम्ही सोळा ते सतरा हजारांनी लीडनी जिंकून येतो.
वरळीमध्ये प्रचंड मोठ्या मोठ्या समस्या आहेत. घरांचा तर प्रश्न आहेच, बीडीडी चाळीच्या डेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, पोलिसांच्या कॉलनीचा प्रश्न आहे, त्याही जागा त्यांच्या घरावर नावावरती होणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मैदानाचा प्रश्न आहे. असे अवाढव्य प्रश्न मागील कित्येक वर्ष सुटलेले नाहीत. देवरा साहेबांकडून तुमच्या माध्यमातून नेमके काय प्रयत्न होते?
साहेब, आता तुम्ही मैदानचा प्रश्न सांगितला, या मैदानचा त्या लोकांनी भूखंड खाल्लेला आहे. त्या ठिकाणी अनेक फंड आणून तिथे इथल्या या बिडीचालच्या जे रोजगार करणारे लोक आहेत त्यांचे स्टॉल होते, त्या स्टॉलवाल्यांना बेघर केलेले आहेत. तीन वर्ष झाली तरी आज ते पुन्हा या ठिकाणी धंदा करू शकत नाही, त्यांचा व्यवसाय करू शकत नाही. आपण विषय सांगितला की डेव्हलपमेंट, आज जवळजवळ तीन वेळा सचिन भाऊ आमदार, एक वेळा सुनील शिंदे आमदार, आणि पंचवीस वर्ष जर लोकांना वीस वीस वर्ष भाडं मिळत नसेल तर लोक कंटाळलेली आहेत यांना. कारण ह्या लोकांना एकच धंदा आहे, बिल्डरची हात मिळवणी करणं आणि बिल्डरच्या विरोधात जाणं की बिल्डर आपल्या बंगल्यावर येईल. आज अडाणी अडाणी म्हणून नाव घेत आहेत. अरे मी विचार करतो, इथे आदित्यजी आमदार आहेत आणि ते धारावीचा विषय घेत आहेत. साहेब, मी एक तुम्हाला सांगतो, मी मीडियाला मीडियाला पण एक प्रश्न विचारतो, या जिजामाता नगरमध्ये पाचशे सात स्क्वेअर फूट घर देणार म्हणून सांगितलं. साहेब, ते सांगतायत तिथे तीन थर्टी थ्री नाईन मध्ये तीनशे स्क्वेअर फूटचं त्यांनी ॲग्रीमेंट केलंय बिल्डरनी, आणि हे सांगतायत की माझं तोंड बघून ॲग्रीमेंट करा. मी तर म्हणतो यांना लाज वाटली पाहिजे की अशा या नागरिकांना, या झोपडपट्टीवाल्यांना फसवलं गेलं जातंय आणि त्या बिल्डरांच्या गाडीमध्ये बसून हे लोक अख्खा दिवस फिरतात आहेत. हे मी आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
जिजामाता नगरचाही प्रश्न आहे. तिकडची लोक सांगतायत की हे म्हणतायत की आधी तुम्ही घरं खाली करा, त्यानंतर आम्ही तुम्हाला घरं देऊ म्हणून. पुनर्वसन शक्य आहे असं त्यांना वाटत नाही.
साहेब, हा हा प्रोजेक्ट आहे, हा सचिन भाऊच्या कारकिर्दीमध्ये चालू झाला, त्याची सुरुवात झाली. त्याच्यानंतर त्यांनी काम नाही केलं म्हणून सुनील शिंदेला आणण्यात आलं, सुनील शिंदेने काम नाही केलं म्हणून आदित्यला आणण्यात आलं, आणि आदित्यला आणल्याच्या नंतर पण आज प्रोजेक्ट चालू नाही. त्या प्रोजेक्टची इन्क्वायरी कोणी लावली असेल तर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावली आणि त्याचा माझं पत्र आहे. मी वरळी विधानसभा प्रमुख म्हणून मी त्याची इन्क्वायरी लावली, त्याच्यानंतर हा प्रोजेक्ट चालू झालाय. पण प्रोजेक्ट चालू होताना त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे. आम्ही त्याच्यावर वारंवार कंप्लेंट केलेली आहे की तुम्ही त्यांना या ठिकाणी टँडी स्कॅम द्या.
आणि त्यांना पाचशे साठ फुटाचं घर हे तुम्ही ॲग्रीमेंट प्रमाणे दिलं पाहिजे, नाही तर इथे मोठं जन आंदोलन होईल. जवळजवळ चार हजार एकोणतीस झोपड्या आहेत तिथे.
मिलिंद देवरा साहेबांना उमेदवारी देण्याआधी तुमचं नाव चर्चेत होतं, मग ते नाव मागे का पडलं?
साहेब, चर्चेत असतात, सर्व चर्चेत असतात, काही पक्षाच्या चर्चेत असतात. पक्षाने ठरवलं असतं की पक्ष कधीही, कारण एकनाथ शिंदे साहेब आहेत हे वेगळा विचार करतातच. त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मिलिंद देवराजी हे चांगले भरघोस मताने निवडून येतील आणि न देण्याचं कारण अशा काही गोष्टी असतात, कारण पक्ष अनेक इच्छुक उमेदवार असतात. पण ठीक आहे, मी काय नाराज नाही. ही पूर्ण धुरा जी माझ्यावरती आहे वरळी विधानसभा, ही आम्ही सर्व महायुतीचे सर्व घटक पक्ष निवडून आणणार.
आता तुमच्या बरोबर कोणकोणत्या पक्षाचे कोणकोणते नेते या रॅलीत सहभागी आहेत
सर्व आहेत, भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी आहे, आर पी I, आमचे शिवसेनेचे सर्व आहेत.
आणि आतून काही पाठिंबा आहे का?
आतून तर लोकांचा पाठिंबा झालाय साहेब. आज आपण बघितलं गेलं तर बाळासाहेबांनी सांगितलं होतं, ज्या दिवस मा माझ्या पक्ष म्हणजे काँग्रेस होईल त्या दिवस माझा पक्ष मी विलीन करून टाकीन. पण या उद्धव साहेबांनी आम्हाला या पूर्ण मराठी माणसाला नासुद्ध केलेलं आहे, जमिनीवर आणून ठेवलेलं आहे. म्हणून आज लोकांनी विचार केला आहे की यांना तडीपार करायचं. मला वाटतंय यांच्या वीस सीट दहा सीट येणं पण मुश्किल आहे महाराष्ट्रामध्ये.
वरळीचा गड आदित्य ठाकरे काबीज करतायत की शिंदे सेना शिवसेना आपल्या ताब्यात ठेवते, हे येणारा काळच ठरवेल. आणि भाई ज्या पद्धतीने बोलले की मी तिकीटच्या रेसमध्ये होतो, परंतु वरती स्ट्रॅटेजी ठरली आणि मिलिंद देवरा साहेबांना ही तिकीट देण्यात आली आणि त्यांच्या विजयाची सर्व धुरा, विजयाची सर्व व्यूहरचना भाई करतायत. पाहू नेमकं तेवीस तारखेला काय घडतंय.
नमस्कार.
धन्यवाद.
अरे आवाज कोणाचा?